हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सव्वीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही श्रीमद् भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. भाषांतर. हे अर्जुन, भगवान श्रीकृष्ण म्हणताहेत, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, वर्तमान वर्तमान काळात घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. तर पहिले शब्द आहेत वेद अहम. वेदाहम म्हणजे काय? भगवंत अर्जुनाला म्हणतायत मी जाणतो. काय काय जाणतो? समतीतानी. शब्दशः अर्थ बघून सांगते आहे. समतीतानी म्हणजे भूतकाळात जे घडून गेलं आहे ते जाणतो. वर्तमानानी जे वर्तमान काळात घडत आहे ते सगळं जाणतो. आणि च म्हणजे आणि, हे अर्जुना. दुसऱ्या ओळीत म्हटलंय भविष्याणी, भविष्य काळात जे घडणार आहे, च म्हणजे सुद्धा ते जाणतो. आणि च म्हणजे काय, आणखीन काय जाणतो आहे? भूतानी. भूतानी म्हणजे सगळे जे जीव आहेत, सगळे या ब्रह्मांडामधले विविध जीव आहेत, त्या प्रत्येक जीवाने प्रत्येक जे विविध जन्म घेतले आहेत त्या त्या जन्मात त्या जीवाने भूतकाळात काय केलं, वर्तमान काळात तो आता जीव काय करतोय आणि भविष्य काळात काय करणार आहे, सगळं काही भगवंत जाणतात. आणि भगवंत पुढे म्हणताहेत माम तू वेद न कश्चन. माम म्हणजे मला, तू म्हणजे परंतु, परंतु मला वेद न कश्चन ते कोणीही जाणत नाहीत. वेद म्हणजे जाणणे. तर मी सगळ्यांना जाणतो आहे, पण मी सर्वज्ञ आहे, मात्र मला ते कोणी जाणत नाही. तर आपण जाणतो की अनेक सारी लाखो कोट्यावधी ब्रह्मांड आहेत. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये असंख्य जीव आहेत आणि असे हे जीव आहेत ते विविध शरीर आपल्या विविध जन्मामध्ये धारण करत असतात. तर भगवंत प्रत्येकाचं वर्तमान, प्रत्येकाचं भूतकाळ आणि प्रत्येकाचा भविष्यकाळ जाणतात. प्रत्येक क्षणी प्रत्येक कार्य त्यांनी कोणतं केलं आहे, प्रत्येक विचार त्यांचे कोणते आहेत होते, हे सगळं भगवंत जाणतात. अशा प्रकारे भगवंत कसे आहेत? सर्वज्ञ आहेत. <clears throat> तर अशी ही अद्भुत शक्ती केवळ भगवान श्रीकृष्णांमध्येच आहे. आणि असे भगवंत आहेत त्यांना म्हटलं जातं भगवंत हे अनंत आहेत. हरी अनंत, हरी कथा अनंत. आणि अशा भगवान श्रीकृष्णांना कुणीही पूर्णपणे जाणू शकत नाही. वैष्णवाचार्य यासाठी समजवतात की आपण जेव्हा मंदिरात जाऊन भगवंतांचं दर्शन घेतो आणि असे हे जे भगवंत आहेत जे काय सदैव नित्य नवनवीन लीला करणारे असतात, त्यांना आपण पूर्णपणे जाणू शकत नाहीत. मात्र आपण जेव्हा भगवंतांचं दर्शन घेतो तेव्हा भगवंत पण आपल्याला पाहत असतात, मात्र ते आपल्याला एक जीवात्मा म्हणून बघत असतात. हं तर आपल्याकडे बघताना भगवंतांना आपल्याबद्दल सगळं माहीत असतं, आपला भूतकाळ, आपला वर्तमान काळ आणि आपला भविष्यकाळ सुद्धा. आणि म्हणून असे जे भगवंत आहेत ते आपल्या प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे बघताना ते एक जीवात्मा म्हणून बघतात आणि त्यांना आपलं सगळंच माहिती असतं, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. आणि म्हणून भगवंत भगवद्गीतेत नऊ पॉईंट तीस आणि एकतीस मध्ये विशेष श्लोक सांगतायत, ते वाचूया आपण. नऊ पॉईंट तीस आणि एकतीस यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, अपि चेत् सुदुराचारो भजते माम अनन्य भाक् साधु एव समन्तव्यः सम्यक व्यवसितो हि स. जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. आणि नऊ पॉइंट एकतीस मध्ये भगवंत त्या व्यक्तीबद्दल म्हणता आहेत, क्षिप्रम भवति धर्मात्मा शश्वत शांतिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. तो तो जो व्यक्ती आहे तो जो आधी कसा होता, काही कार्य वाईट करत होता, मात्र आता त्यांनी भक्ती भक्तीमध्ये तो युक्त झाला आहे आणि आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित आहे, तर तो व्यक्ती लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, हे अर्जुना, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर भगवंत हे का सांगता आहेत? कारण भगवंत बघतात की हा व्यक्ती आहे, जरी त्यांनी काही वाईट कर्म केली असतील, मात्र आता तो भक्तांच्या संघात येऊन माझी भक्ती करतो आहे आणि भगवंतांची भक्ती केल्यामुळे मनुष्याचं शुद्धीकरण होत जातं आणि प्रत्येकाचा भविष्यकाळ भगवंत जाणत आहेत. म्हणून भगवंत कधीच त्या भक्तामध्ये दोष बघत नाहीत, कारण ते जाणतायत की लवकरच हा पूर्ण शुद्ध होणार आहे. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण, यामध्ये हा जो सव्वीसावा श्लोक आहे त्याबद्दल सांगतायत, ते वाचूया. जर एखाद्याने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की सात पॉइंट पंचवीस मध्ये तुम्ही म्हणालात की योगमाया समावृता, तर सात पॉइंट पंचवीस आहे तो श्लोक वाचूया, म्हणजे आपल्याला हा संदर्भ नीटपणे कळेल. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते लोक जाणू शकत नाहीत. तर ह्याचा संदर्भ घेऊन भगवान श्रीकृष्णांना कोणी प्रश्न विचारला की तुम्ही जर तुम्ही मायेद्वारे आवृत्त आहात तर जीव जसा मायेने आवृत्त होतो, जे जीव मायेने आवृत्त होतो म्हणजे काय होतं, तो आपली स्वरूप स्थिती, मी आत्मा आहे हे सगळं विसरून जातो. आवृत्त होणं म्हणजे झाकलं जाणं. तर असा हा जो जीव मायेने आवृत्त होतो, अज्ञानात असतो, तर मग तुम्ही सुद्धा अज्ञानात असता का? अज्ञानाचा दोष तुम्हाला सुद्धा लागतो का? तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की नाही, मी कधीच मायेद्वारे दूषित होत नाही. ही माया आहे ती माझ्या शक्तीमधून प्रकट होते आणि ती माया आहे ती माझ्यापासून खूप दूर राहते आणि माझी सेवा करते. तर अशी ही जी माया आहे ती एका पडद्याप्रमाणे कार्य करते आणि मी जो आहे भगवान श्रीकृष्ण तो कसा राहतो, कायम सर्वज्ञ राहतो. माझ मला कधीच कसलाच विसर पडत नाही. तर वैष्णवाचार्य समजवतात की मायेद्वारे जीव आहे तो दूषित होतो. दूषित होतो म्हणजे तो आपलं आपली जी स्वरूप स्थिती आहे, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, हे विसरतो आणि आपल्याला प्राप्त झालेलं जे भौतिक शरीर आहे त्यालाच तो स्वतः मानायला लागतो, म्हणजे तो देहात्म बुद्धीत असतो.
भगवान श्रीकृष्ण जेव्हा जेव्हा या भौतिक जगतात प्रकट होतात, अवतरित होतात, तेव्हा भगवंत आपल्या दिव्य शरीरानेच या जगतात येतात. आणि भगवंत स्वतःच्या इच्छेने आपले जे ऐश्वर आहे, माधुर्य आहे, ते अभक्तांपासून झाकून ठेवतात. तर हे त्यांचं योगमायेचं आवरण आहे. पण या भौतिक जगतात कार्य करणारी जी माया आहे ती कधीच भगवंतांना भ्रमित करू शकत नाही, भगवंतांना ती कधीच प्रभावित करू शकत नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण शेवटी म्हणतात की भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणताहेत की मला कोणीही जाणत नाहीत, कारण करोडो ज्ञानींमध्ये कुणी एखादा असतो जो मला जाणू शकतो. तर मला फारच विरळे लोक आहेत ते जाणू शकतात, ज्याबद्दल सात पॉईंट तीन मध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं होतं. आपण सगळे सात पॉईंट तीन हा श्लोक काढूया आणि वाचूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यतताम अपि सिद्धानां कश्चित् मां वेत्ति तत्त्वतः. सहस्त्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. तर अशा प्रकारे आपली ही जी गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या श्लोकावरची, ती वाचून पूर्ण झाली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.